जय हरी मंडळी, कसं काय, बरं आहे ना? आपण आहेत आता सोलापूर महामार्गावर. अहो तुम्हाला सांगतो, दरवर्षी हे जो पाठीमागं महामार्ग दिसतो का नाही लांबच्या लांब, त्या महामार्गावर अनेक पालख्या असतात बघा. वारकरी काय, टाळकरी काय, तुम्हाला सांगतो झेंडे घेऊन हा नुसतं रस्ता भरलेला असतो या. पण मंडळी, यंदा मात्र वाऱ्या नाहीत बघा, कारण सरकारनं सांगितलं यंदाची वारी घरी साजरी करायची म्हणून. का म्हणजे? अहो कारण तुम्हाला माहितीच आहे की कोरोना. होय कोरोना. अहो वारीमध्ये खूप लोक असतात, महाराष्ट्रातून खूप लोक जातात पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनाला. पण काय माहिती आहे का, गर्दी केली की रोग वाढतोय. म्हणून सरकारनं विनंती केली वारकऱ्यांना की यंदाची वारी घरी साजरी करायची. मंडळी, वारी तुमच्या दारी नावाच्या या कार्यक्रमामध्ये आज आम्ही प्रत्येक वारकऱ्याकडे तुम्हाला घेऊन जातोय. विठुरायाच्या चरणी घरी बसून ते काय मागणं मागणार आहेत हे आपण त्यांना प्रत्यक्ष भेटून त्यांच्याकडून ऐकून घेणार आहेत. काय त्याच्यामुळे आमच्यासोबत राहायचं बरं का, हां, आणि आपण वारी आमच्यासोबत साजरी करायची. चला तर मग. काही भाविक मंडळी आहे, म्हणजे हे नीतिनियमाने पालखीला जात असतात. आपण त्यांच्यासोबत काही प्रश्न करणार आहोत आणि पालखीच्या बाबतीमध्ये जे काय त्यांच्या मनामध्ये आहे ते सगळ्या गोष्टीचा उलगडा आपण आज करणार आहोत. या भेटू. नामदेव काका, तुम्ही किती वर्ष झालं पालखीला जातात?
नीतिनियमाप्रमाणे 7-8 वर्षापासून मी जातो.
अच्छा, 8 वर्षामध्ये पालखी करत असताना यंदा कोरोनामुळं पालख्या सगळ्या सरकारनं बंद केल्यात. मग तुम्हाला ह्या पालखीबद्दल काय वाटतं किंवा यंदा आपल्याला जायला भेटलं नाही?
नाही, ही जे सध्या जे आता रोगाची परिस्थिती निर्माण झालेली आहे, शासनाच्या नियमाप्रमाणे आपण त्याचं पालन करायला पाहिजे हे सत्य आहे.
बर बरोबर.
परंतु एक धार्मिक भावना एक थोड्याफार आमच्या हे झालेल्या आहेत आणि नियमाप्रमाणे आम्हाला जायला पाहिजे, परंतु आम्ही असं जाणं होत नाही, म्हणून आम्ही वेगवेगळं आपल्या आपल्या परीने आपलं जाण्याचं ठरवलेलं आहे.
हां हां. नाही नाही, पण सरकार म्हणतं किंवा तुम्ही यंदाची पालखी किंवा यंदाची ashadhi वारी घरी बसून करा, तर मग तुम्हाला असं वाटत नाही का की आपण घरी बसून सुद्धा विठ्ठलाला काही मागणं केलं पाहिजे?
हां, तर विठ्ठलाला मागणं हेच करायचं किंवा हे परमेश्वरा, आता जे आम्ही वाऱ्या करतो सर्वांना सुखी समाधानी ठेव, तिथं गेलं तेच मागणं करणार आणि इथं असताना हेच त्यांना मागणं आपल्याला करायचं आहे की हे परमेश्वरा, तू सर्वांना सुखी ठेव, या कोरोनातून मुक्ती दे, सर्व जगाला सुखी ठेव, समाधानी ठेव, पाऊस व्यवस्थितशीर पडू दे, हेच बळीराजा सुखी राहू दे. ह्या
प्रभू काका आपल्या सोबत आहेत. काका, किती वर्ष झालं तुम्ही वारी जातात?
मी लय दिवस झाले, वर्ष 5-7 वर्षाच्या पुढे झाले. आम्ही लय लहानपणीपासूनच वाऱ्या करतो ना.
बर
मग आता पहिले 7 12 12.5 रुपये तिकीट होतं, त्या टायमापासून वारी करतो आपण.
बर, अच्छा.
पण आता सध्या सध्या ह्या वर्षात काही करताच येत नाही, आपल्या घरी बसूनच पांडुरंगाची विनंती करतो आपण.
विठ्ठलाला काय मागणं मागाल?
काय नाही, हेच सुख, सगळेच जग सुखी राहावं, आपण सुखी त्याच्या पाठीमागं राहावा.
सगळं जग सुखी राहिलं पाहिजे आणि त्याच्या पाठी आपणही राहिलं पाहिजे. पुढचे काका आहेत, त्यांनाही भेटू. संत मुक्ताबाईची पालखी जाते, ती पालखी तुमच्या ह्या भागातून जात असताना तुमच्या गावकऱ्यांचं काय सहकार्य असतं?
आम्ही इथं त्यांना चहा पाण्याची व्यवस्था करतो, बिस्किट वगैरे देतो आणि केळी वगैरे देतो. असे भरपूर त्यांची सेवा करतो आम्ही.
अच्छा.
हो.
दुसरा एक मुद्दा आहे की नवीन आता काही लोकांचं म्हणणं असं होतं किंवा आपल्याकडे सगळे सामान्य लोक राहतात नाही का, हातावरचं पोट आहे, आपण कष्ट करून खातो, म्हणजे अशा लोकांचं प्रमाण जास्त आहे आपल्याकडं, बरोबर आहे.
हो, जास्त आहे, जास्त आहे, जास्त आहे.
एक मध्ये काही लोकांनी चांगले काही प्रश्न उपस्थित केला होता की मंदिरामध्ये जे दान दिलेला पैसा आहे, मंदिरामध्ये दान दिलेलं जे सोनं आहे, तर हा पैसा आणि हे सोनं हे लोकांच्या कल्याणासाठी सरकारने ताब्यात घेतलं पाहिजे, ह्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हा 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 हा. आता ते सोनं वगैरे आहे ते सरकारने जर त्याच्या ताब्यात घेतलं आणि ते गोरगरिबासाठी जर तर फायद्यात आणलं तर योग्य आहे, पण मधीच जर तर एखाद्याने काही त्याच्यावर मात केली तर ते बरोबर नाही.
हा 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 हा. सरकारी यंत्रणांनी जे मंदिरं आहेत ह्याच्यामध्ये जो पैसा जमा झालेला आहे तर हा पैसा शासनाने ताब्यात घेऊन तो गोरगरिबामध्ये म्हणजे त्यांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी तो वापरावा अशी एक संकल्पना मध्यंतरी पुढे आली होती. परंतु आज आपण बघतोय की काकांनी सांगितलं किंवा तो योग्य रीतीने वापरला तर तो घेतला पाहिजे असं त्यांचं एक मत आहे. म्हणजे तुम्ही ज्यावेळेस पंढरपूरला जाता किंवा वारी आपल्याला जायच्या अगोदर आपल्या मनामध्ये काय विचार असतो?
विचार काय, पांडुरंगाचं वर्षात एक बार दर्शन घडा पाहिजे, हीच इच्छा, दुसरं काय.
अच्छा. ह्या लॉकडाऊनच्या काळामध्ये वाऱ्या बंद केल्यात सरकारने, मग आता त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
जायची काही गरजच नाही ना, कारण ही वारी जी काढली संतांनी मागून जी वारी काढली की वारीचं काही महत्त्व नाही आहे, कारण आपल्यामध्ये प्रवर्तन व्हावा, पायी चलत असताना देवाचं नामस्मरण व्हावा. जी काही लोक समजा अज्ञानी लोक आहेत त्यांना कधी नामस्मरणचं माहीत नाही, म्हणून मागून संतांनी ही वारी काढली आणि त्या वारीच्या निमित्ताने काही आपल्यामध्ये परिवर्तन व्हावा, भक्ती व्हावा आणि त्या बदल होण्यामध्ये व्हावा म्हणून ही वारी काढलेली. असं नाही की हे पंढरपूरला जावाच, घरी बसून सुद्धा ठाईचं बसून करा एकचित्त आवडी अनंत आळवावा, असं संतांनी सांगितलेले. मग जायची काही गरज नाहीये. सरकार बी सांगतंय, मोठे मोठे संत बी सांगतात, महंत बी सांगतात की बाबा तुम्ही घरीच बसून हे करा आणि ही जी महामारी आहे ह्याच्यावर मात करा. आता ही महामारी काही अशी नाही की हे एक शक्ती आहे, दैवती शक्ती आहे ही.
हा, बर बर
हा, ती दैवती शक्ती येणारच आहे, त्याच्यावर आपल्याला मात करणंच आहे की बाबा आता pandharpurला सरकार म्हणते जाऊ नका, तर हे पालन सरकारने लोकांनी करायला पाहिजे, जनतेने करायला पाहिजे आणि इथूनच देवाला साकडं घालायला पाहिजे की बाबा ए भगवंता ही जी काही महामारी आली आणि त्याच्यावर काय कर, हे कर, क्षमा कर आम्हावर, आणि आमच्याकडून काही गुन्हे झाले असतील ते माफ कर आणि ही जी महामारी आहे त्याला शांत कर, असं इथूनच बसून लोकांनी हे करायला पाहिजे विठ्ठलाला, असं माझं एक म्हणणं आहे.
बर बर.
म्हणून.
घरामध्ये बसून सुद्धा बा विठ्ठलाचं दर्शन आपण घेऊ शकतो. खांडेकर बाबा आज आपल्या सोबत आहेत. बाबा, किती वर्षापासून वारी करता तू?
हं. वारी बरेच दिवसापासून करतो.
बर. यंदा वारी बंद आहे, सरकारने कोरोनामुळे वारी बंद केली.
हा, बंद आहे. खरं आहे ते.
मग तुम्हाला काय म्हणायचंय, बंद करायला पाहिजे की नाही करायला पाहिजे?
आता ह्या कोरोनामुळे काय बोलताच येत नाही ना माऊली.
बर.
काय करायचं?
तुम्ही इतके वर्ष वारी केली, म्हणजे तुमचा किती वर्षाचा अनुभव आहे सगळा?
हं. जवळजवळ 25 वर्षाचं.
25 वर्ष वारी केली.
हं.
ह्या वर्षीच्या वारीमध्ये तुम्ही समजा जरी गेला नाहीत तरी विठ्ठलाला काय मागणी करताल?
हं. विठ्ठलला मागणी काय, इथूनच आपला हात जोडतो आणि काय करायचं मागणीला?
हे करुणा जाऊन द्या म्हणायचं.
हा, नाही नाही, तुम्ही सांगा ना, तुम्हाला काय वाटतं?
हां हां, नाही नाही, करुणा ही पिढा जायला पाहिजे.
जायला पाहिजे. सरकारचे नियम बी पाळले पाहिजेत आणि देवाची भक्ती केली पाहिजे.
हा, बरोबर आहे. घरी बसून बी करता येते भक्ती, आपल्याला घरी बसून बी करता येते, असं काही नाही देवळातच जावं असं काही नाही.
म्हणजे हे हा हा, बर बर,
हा, घरी बसून भक्ती करता येते. सरकारने दिलेले जे नियम आहेत त्या नियमाचं सुरक्षित अंतर ठेवलं पाहिजे.
हा हा.
आपण आपल्या घरातच राहिलं पाहिजे. काही काम असलं तरच बाहेर पडलं पाहिजे.
मला सांगा, तुम्ही तुमच्या आयुष्यात किती वर्ष वारी केली? pandharpurच्या वारीला किती वर्ष गेलात?
गेला तो का तिकडेच ऊस तोडायला गेलं म्हणजे तिकडेच जायचं.
बर.
हम्म.
म्हणजे तुम्ही माऊलीच्या पालखीमध्ये जाता, त्या पालखीमध्ये किती लोक असतात?
हा, त्या काय माऊली मुंगीसारखा समुदाय सारा जगात ते काय त्या समुदायाचा काय विचार आहे का?
बर. मला सांगा, तुम्ही किती वर्ष झालं वारी करताय?
आता जवळजवळ 10-15 वर्ष होत आलं वाऱ्या करीत होतो मी.
बरं बरं बरं. 15 वर्षाच्या वारीतला तुमचा काय अनुभव आहे?
आळंदी ते pandharpur मी चाल पायी यात्रा करीत होता. 4-5 मुलं आपला संघ वारकरी घेऊन पायी वारी करीत होतो.
बरं.
असल्यामुळं ते आता ह्या वर्षी बंद पडल्या कोरोनामुळं आम्ही काही जास्त देवाकडं आम्ही लक्ष टाकलं नाही.
हां
आणि समजासाठी चांगलं होतं जरा हे म्हणजे रोगराई निघल्यामुळं मग आता हे असं दर्शन जर बंद झालं तर मग अजून हे असं काय व्हायचं, अजून चांगलं व्हायला नाही पाहिजे, असं दर्शन चालू व्हायला पाहिजे.
हां. कोरोना रोगामुळं आज अनेक लोक मेलेत, बरोबर आहे. कदाचित आपल्याही कोणातरी पाहुण्या रावळ्याला कोणाला तरी समजा त्याचा प्रादुर्भाव झाला असेल, हां, तर कोरोनापेक्षा आज अनेक लोक ज्याला अन्न भेटलं नाही ह्याच्या मरण्याचं प्रमाण जास्त आहे, ह्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही, असे म्हणजे लोकांनी कडे थोडंफार दान करावं, थोडंफार कोणाचं असेल तर ते लोकसंख्येसाठी थोडंफार दान करून आपलं जे आहे ते लोकांचे व्यवस्थित करून चलावं आणि हे रोग हटावं.
एक वेगळा भक्तिभाव आहे, त्याच्या मागे खूप मोठ्या विचार आहेत लोकांचे. परमार्थामध्ये काय केलं पाहिजे ह्यासाठी अनेक उदाहरण आहेत म्हणजे आजच्या समाजामध्ये.
अनुदान केलेलं तर चांगलंच आहे, पण एक आपल्या समजेने हे रोग हटल्यामुळं काही लोकांची अजून पुन्हा हे देवस्थान चालू व्हायला पाहिजे.
हां, अच्छा, रास्त मागणी यांची देवस्थानं चालू झाली पाहिजे, यांची श्रद्धा आहे मनातून की बा विठ्ठलाचं दर्शन घेतलं पाहिजे. हां हां हां
वाचविणारा देव, वाचविणारा जवळ आपण जाऊ देत नाहीत आपल्याला अडविल्यानंतर मग आपला जगाचा मायबाप पण ते जगाच्या कल्याणा संताची विभूती देव कष्टविती परोपकारी. म्हणजे आपण बोलायला असं जगाच्या कल्याणासाठी आपला देह चंदनाप्रमाणे उघडून बी घासला तरी कमीच आहे ना.
का हां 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 अच्छा,
हा असं. हा
उद्या जर वेळ पडली आणि लोकांनी ठरवलं की यार आपल्या भागामध्ये खूप दवाखाने झाले पाहिजेत, कारण आज ती काळाची गरज आहे, तर अशा वेळेस तुम्ही मदत कराल का?
हो, मग मदत नाही काय करायचं.
म्हणजे जसं की बाबा देवस्थानाला तुम्ही मदत करत आहात तसं असं दवाखान्याला मदत कराल, करावं लागेल.
हा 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 करावं लागेल ना मग.
आमच्या वारकऱ्याला बी कळतं दवाखान्याला मदत केली. बीडमधून जाणारे जे पालख्या असतात ते ह्याच घाटातून जात असतात ह्या मार्गे. हा नवीन हायवे झाला आहे, याच्या अगोदर जुना रोड होता खालून, त्या जुन्या रोडमधून त्या पालख्या अशा मस्त घाटातून चालायच्या. म्हणजे आपण म्हणतो ना, बऱ्याच वेळा ऐकतो किंवा दिवे घाटातून पालखी चालली होती पुणेकडून किंवा बारामती साईडने, असे तिकडचे घाट आपण ऐकत असतो. पण आमच्या बीडकडे बी एक मांजरसुंबा नावाचा घाट आहे छोटासा, त्या घाटातून ही पालखी मस्तपैकी विठ्ठलाच्या गजरामध्ये चाललेली असते. एक जुनं अभंग आहे, जुनं गाणं आहे, फिरत्याचा कावरती देसी मातीला आकार, विठ्ठला तू वेडा कुंभार. तसेच बघा इकडे या रोडला आकार देण्याचं काम चालू आहे. बरेच वारकरी आहेत आमचे जुने काका, इकडे आम्ही बघतोय काम करतायत, आपण त्यांना भेटणार आहोत. हा चला भेटूया या.
काका काका एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. पंढरपूरला दर्शनाला कधी गेला?
कवा तरी जातो आपलं.
नेकनूरमधून बंकट स्वामी महाराजाची एक दिंडी जाते पंढरपूरला आणि त्या दिंडीमध्ये बाबा असतात.
गाडी हाना टांग्या हाना त्यांच्याच होतो मी.
गाडी चालवायला.
हा, बैलगाडी.
आतापर्यंत किती वर्षापासून तुम्ही जातात?
मी का मी 8 वर्ष गेलो.
8 वर्ष.
हा,
आता असेच जाणं नाही का ह्याच वर्षी जाणं नाही?
नाही, ह्या वर्षी नाही गेलो.
अच्छा,
याच्यामुळेच नाही गेलो, ते बंद होतं ना.
बंद होतो म्हणून. छोट्या छोट्या गोष्टीतून आमची पंढरीची वारी निरंतरपणे चालू असते. ऊन असो, वारा असो, पाऊस असो, आमचा वारकरी हा सतत चालत असतो. ध्यास एकच असतो की विठ्ठलाचं दर्शन घ्यावं. आपल्या मनातली जी काही छोटीशी मागणी असते ती मागणी त्या बा विठ्ठलाच्या चरणी मांडायची आणि त्या मागणीमध्ये आपलं आयुष्य घालवायचं. गोष्ट आहे की बाबा तुम्ही पालखीला जातात, बरोबर आहे.
हा, जातो.
यंदा पालखी बंद आहेत, कुठली पालखी निघणार नाही.
नाही.
सरकार म्हणतोय घरी बसून दर्शन घ्या, बरोबर आहे.
हा,
तर मग घरी बसून दर्शन घेत असताना तुम्हाला तुमची म्हणजे विठ्ठलाकडे काय मागणी असेल?
विठ्ठलाकडे काय मागणी व सुख समाधानी लोकाला सुखी ठेवू, जी झाली ती आमदानी चांगली झाली अशीच कडीला जाऊ दे, अशी मागणी आमची पांडुरंगाला.
हां हां, अच्छा, ही मागणी तुमची आहे शेतकरी या नात्यानं, बरोबर आहे.
हा हा हा
परंतु आज कोरोनाची इतकी मोठी बिमारी आपल्याकडं चालू आहे, जगात चालू आहे, सगळीकडे चालू आहे, तर त्याच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
हा हा. त्याच्याबद्दल पांडुरंगाला म्हणतो ना की समजा जग सुखी राहून दे देवा, आल्याला हे संकट दूर कर, आम्हाला सुखी ठेवू, शेतकऱ्याला ठेवू, साऱ्या जगाला सुखी ठेवू, असं म्हणणं आहे आमचं.
अच्छा अच्छा.
पण
तुमच्या गावामध्ये किंवा आजूबाजूला लॉकडाऊनचा काळ होता, आता लॉकडाऊन नाही समजा आपल्याकडे, तर त्यावेळेस काय परिस्थिती होती ह्या भागामध्ये?
हा हा, आता नाही. भरपूर अवघड परिस्थिती झाली. जे काय रस्त्याने लोक येत जात होते त्यांना पाणी पण प्यायला मिळत नाही, का की हे रोग म्हणजे रोग काय प्रत्येकाला नाही, पण एखाद्याला असन, पण समजायला भीती वाटायला लागली की ह्याला जर पाणी अन्न द्यावा तर ह्याला हाय किंवा नाही, ह्या भीती त्यामुळं कुणी कुणाला जवळच करीत नव्हतं ना.
हां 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 हां, हं, हां हां, अच्छा,
त्यामुळे त्या लोकांना किती त्रास झाला, किती परिस्थिती झाली, काही काही मेले पवनाच्या तडाख्यामध्ये पाण्या वाचून अन्न वाचून.
हां, बरोबर बरोबर.
बरोबर आहे.
हां, मग अशा काही लोकांना तुमच्या इकडून काही मदत वगैरे मिळाली होती का त्या काळामध्ये?
हां, केली ना, जे करायसारखी त्यांनी मदत केली. रस्त्यावर डिस्लऱ्याचे बॉक्स भरून ठेवले किंवा काही पोहे चिवडा करून ठेवला, उचला घ्या खा, अशी मदत केली ना लोकांनी.
हां, अच्छा.
हो.
अशा प्रकारची बरीचशी मदत ह्या भागातही जे काही लॉकडाऊनच्या काळामध्ये लोक होते, इथून जे जे काही चाललेले होते त्यांनाही ह्या भागामध्ये मदत मिळालेली आहे.
बाई झालं का?
आणि आपण बघतोय पेरणी चालू आहे. प्रत्येक शेतकऱ्याचं एक साधं स्वप्न असतं की माझं शेत मी कसतो, त्याच्यामध्ये जे बियाणं लावतो ते बियाणं व्यवस्थित आलं पाहिजे आणि त्यातून एक मला माझ्या घरच्या कुटुंबाला त्यातून एक भाकरी उभी राहिली पाहिजे. म्हणजे शेतकरी हा जगाचा अन्नदाता आहे, ही म्हण अगदी सार्थ ठरते, कारण शेतकरी हा निष्पाप असतो. आजही शेतकऱ्याकडे आपण अनेक मुलाखती आपण बघितल्यात वारी तुमच्या दारी या कार्यक्रमातून, पण शेतकऱ्याचं प्रांजळ मत होतं की जगातला प्रत्येक माणूस सुखी राहावा ही विठ्ठलाच्या चरणी आमची प्रार्थना आहे. असेच अनेक शेतकऱ्यांना आपण भेटलोय. नक्कीच ह्या शेतकऱ्यांचं जे काही मागणं विठ्ठल ऐकत असतील तर त्यांनी ते नक्कीच मागणं पूर्ण करतील आणि जग समृद्ध करायला पुन्हा नव्या उभारीनं सुरुवात होईल, ही एवढी एक आशा आम्हा सगळ्यांची बा विठ्ठलाच्या चरणी नक्कीच आहे.